महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
थांबा तसंच. ओके.
परभणी, नांदेड़, हिंगोली, जालना, बीड़, तमाम जो है मराठवाड़े के मुख्तलिफ ज़िलों से हमारे हरदिल अजीज़ दोस्त अहमद अवध बिन मुबारक चाऊस के रिटायरमेंट फंक्शन में शरीक होने के लिए यहाँ आए हैं। हमें बहुत खुशी हुई। यहाँ आकर हमें ऐसा लगा कि भारत दर्शन हो गया। भारत के जैसा मुख्तलिफ धर्म, जात के और प्रांत के मुख्तलिफ जो है लोग यहाँ पे मिले, सबके साथ चाऊस के ताल्लुकात। हम ये समझते थे कि सिर्फ हमारे साथ ही है, लेकिन यहाँ आके हमने देखा कि हर जात, हर धर्म के साथ जो है चाऊस का वही रवैया जो हमारे साथ है। हम उनको आने वाली ज़िंदगी के लिए बहुत बहुत शुभकामनाएं देते हैं, बहुत बहुत मुबारकबाद देते हैं और उनसे ये गुजारिश करते हैं कि आने वाली ज़िंदगी में भी इसी तरह वो उर्दू, मराठी, हर संगठना के, हर शिक्षक के और हर स्कूल के काम में जो है अपना जो है योगदान अपना जो है बरकरार रखें। बहुत बहुत मुबारक।
मित्र आदरणीय प्राचार्य अवध चाऊस सर यांच्या सेवानिवृत्ती गौरव सोहळ्यानिमित्त इथं एकत्रित आलो होतो आम्ही. फार चांगल्या पद्धतीनं त्यांचा गौरव धर्मनिरपेक्ष पद्धतीने या ठिकाणी साजरा करण्यात आला. या ठिकाणी तरी कल्याण महासंघाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय NM Pawale साहेब, उपाध्यक्ष वसंत थोरात साहेब, राज्य सहसचिव डॉक्टर अनिल पांडे आणि जिल्हाध्यक्ष आदरणीय विलास जगताप आणि माझे सर्व सहकारी. चाऊस सर हे कास्ट्राईब संघटनेचे राज्याचे सहसचिव आहेत. एकाच संघटनेमध्ये त्यांचा वावर नाही, तर राज्य मुख्याध्यापक संघ, अनेक पॅन्थर्स, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना याचे ते राज्याध्यक्ष होते. विविध संघटनांमध्ये त्यांनी अतिशय मोलाची कामगिरी केलेली आहे. अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये त्यांनी लढे दिले. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असो की संस्थाचालक असो, त्यांचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नासाठी ते कुठेही कमी पडलेले नाहीत. आणि म्हणूनच आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सर्व जाती, धर्म, पंथाचे आणि विविध क्षेत्रातून अधिकारी शिक्षक आमदार आदरणीय विक्रम काळे साहेब, सहसंचालक बोर्डाचे अध्यक्ष आदरणीय अनिल साबळे साहेब, एम के देशमुख साहेब, तुपे साहेब, पी बी चव्हाण साहेब, डॉक्टर शंकर अंबोरे यासारखे अनेक मान्यवर, डॉक्टर रऊफ पठाण साहेब, अरुणा भूमकर मॅडम शिक्षणाधिकारी, हे सगळे मान्यवर, हे म्हणजे यालाही भाग्य लागते. या सगळ्या विभागातून, मराठवाडा विभागाच्या कानाकोपऱ्यामधून सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांना आज शुभेच्छा देण्यात आले, शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत. आमचे जे राज्याचे अध्यक्ष एन एम पवळे साहेब नगरवरून आलेले आहेत. अनेक विभागातून लोक आलेत, अनेक लांबून लांबून लोक आलेले आहेत. मला जेव्हा मी बघतो, मला भेटतात, त्यावेळेस लोकांना म्हणजे मला ते ओळखतात, परंतु मी चाऊस सरांचा मित्र आहे, परभणीवरून आलो, उस्मानाबादवरून आलो, बीडवरून आलो, नांदेडवरून आलो. हे भाग्य सगळ्यांना नशिबी नाही. आणि आज चाऊस सर, त्यांचे सगळे सहकारी मित्र आज ते सेवानिवृत्त होत आहेत. उद्यापासून त्यांची सेकंड इनिंग सुरू होणार आहे. त्यांच्या सेकंड इनिंगसाठी कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीने, सर्व मित्रमंडळाच्या वतीने, सर्व संघटनांच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही सोबत आहोत. त्यांना दीर्घायुष्य लाभो, चांगलं सुदृढ अशा प्रकारचं आरोग्य लाभो अशी मनोमन कामना व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कर्मचारी कल्याण महासंघाचे राज्याचे पदाधिकारी आयुष्यमान चाऊस सर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आजचे सर्व जमलेले मित्रमंडळ, पदाधिकारी यांना सर्वांना शुभेच्छा देऊच. त्याचबरोबर चाऊस सर यांनी महाराष्ट्रामध्ये कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाच्या कामासाठी अतिशय चांगल्या प्रकारे वेळ दिलेला आहे. त्याचबरोबर आता त्यांचेही ते सेवानिवृत्त झाल्यामुळं कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाला कर्मचाऱ्याचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी, शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची आपल्याला अहोरात्र मदत मिळणार आहे. त्यासाठी त्यांना या सेवानिवृत्तीसाठी, सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी यापुढेही त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या आरोग्य, त्यांचं यापुढीचं आयुष्य अतिशय आरोग्यदायी जावो असे त्यांना शुभेच्छा देऊन मी थांबतो.